पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेनं नालेसफाई मोहीम गतिमान केली आहे. 1 मार्चपासून सुरू झालेल्या या मोहिमेत मनुष्यबळासह यंत्रसामग्रीचा प्रभावी वापर होत असून जेसीबी आणि पोकलँडच्या साहाय्यानं नाल्यांमधील गाळ मोठ्या प्रमाणात काढण्यात आलाय. यंदा जास्तीत जास्त गाळ उठाव करून पावसाळ्यातील पूरपरिस्थिती टाळण्याचा प्रयत्न महापालिकेकडून होतोय. पावसाळ्याच्या तोंडावर नागरिकांना सुरक्षिततेची हमी देण्यासाठी महापालिकेने नालेसफाईस प्राधान्य दिलं आहे. 1 मार्च 2025 पासून सुरू झालेल्या मोहिमेत 2 जेसीबी, 2 पोकलँड आणि 1 हायवा डंपरसह तब्बल 65 कर्मचारी कामाला लागले आहेत. शहरातील एकूण 476 चॅनेलपैकी 438 चॅनेलची सफाई मनुष्यबळाद्वारे पूर्ण झाली असून 92% काम प्रगतीपथावर आहे. जेसीबी मशीनद्वारे 236 नाल्यांपैकी 178 नाल्यांची सफाई पूर्ण झाली असून हे काम 75% पूर्णत्वास गेलंय. विशेष म्हणजे पोकलँड मशीनद्वारेही मोठ्या नाल्यांची सफाई करण्यात येत आहे. जयंती नाला, श्याम सोसायटी, गोमती नाला अशा 3 ठिकाणी पोकलँडच्या साहाय्यानं सफाई सुरू आहे. यामध्ये जयसिंग नाला आणि गार्डन ओढा येथे 90% काम पूर्ण झालं असून गोमती नाल्यावर 20% काम झालं आहे. एकूण 18,000 टन गाळ काढण्यात आला असून 9,000 टन गाळ ट्रकमधून उठाव करण्यात आला आहे. तसंच जयंती नाल्यात 790 हायवा डंपरच्या साहाय्यानं तब्बल 14,670.5 टन गाळ काढण्यात आला असून 4,920 टन गाळ आधीच उठाव करण्यात आला आहे. हे काम 31 मे 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन महापालिकेनं केलंय. महापालिकेच्या या प्रयत्नांमुळं पावसाळ्यात नाल्यांचं ओसरणं आणि गटारी तुंबणं टळून शहरातील नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहील अशी अपेक्षा व्यक्त होतीये.